Welcome to another vlog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तो गाईज, आज स्पेशल ब्लॉग आहे. स्पेशल ब्लॉग हे की आज मी Pizza बनवणार आहे. तो तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला माहिती पडणार आणि छोटाच ब्लॉग राहणार की मी Pizza कसा बनवतो. त्यात थोडं पनीर वगैरे टाकायचे. आता पनीर टाकत आहे. चार नाही याचे.
हा.
ओके, तो काही Pizza झालाय रेडी. आता गरम गरम ना,
ओव्हन.
किती वेळ नंतर काढायचं याला? पाच मिनिटानंतर काढायचं याला. तर आता जाणार आपण, पाच मिनिट वेट करू. आता माझे आज काही ऑर्डर झाले. त्यानंतर तेजस भाऊने सांगितले की तू आज एक ब्लॉग काढ, स्पेशल ब्लॉग काढ बोलतोय तू, की त्याच्यामध्ये तू Pizza बनवणार म्हणून. मला तेजस भाऊने थोडंसं सांगितलं की कसं बनवायचं म्हणून Pizza. So thank you.
हम्म.
आता किती, पाच मिनिटं बाकी आहे ना आपल्याला?
हा, पाच मिनिटात Pizza रेडी होऊन जातात.
अच्छा, आपला व्हेजच Pizza आहे.
हां, व्हेज Pizza.
कुठला, काय नाव आहे त्याचं?
हा, कॉर्न पनीर.
पनीर कॉर्न कॉर्न, नावच नाही माहित त्याचं, फक्त बनत आहे आता.
नावच माहीत नाही, माहीत नाही.
तो पाच मिनिटं वेट करतो, आल्यावर दाखवतो तुम्हाला.
हा.
पहाटे रात्रीचे वाजले काही दोन आणि दोन वाजता Pizza बनवत आहे आम्ही. बघा, जाऊ दे, तुम्हाला सपोर्ट केला Pizza बनवायसाठी, so thank you so much Tejas भाऊ.
वाजता.
तो पाच मिनिटं वेट करा, तुम्हाला दाखवतो Pizza कसा रेडी होतो. फायनली Pizza रेडी झालाय आमचा. पाच मिनिटानंतर काढताय Pizza. वाव, या किती करू कट?
आठ.
चार, आठ,
प्लस.
वन अँड टू. याच्यात काय टाकायचं?
याच्यात नाही काय टाकायचं.
काही नाही टाकायचं. ओके, सो या तुम्ही खायला डॉमिनोज. तर नक्की सांगा आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमच्यापर्यंत Pizza घेऊन जाईल. तो छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग बघितला असेल की मी Pizza बनवला आहे. हा प्रणव भाऊ ना मला व्हिडिओ काढताना खूप हसवत होता. <laughs> सो गाईज, आजचा छोटासा ब्लॉग होता की तुम्हाला दाखवायचा होता की आमच्या स्टोअरमध्ये Pizza कसे बनतात आणि मी आज बनवला आहे. आणि स्पेशल ब्लॉग आहे स्पेशली की मी आज Pizza बनवत आहे म्हणून. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. छोटाच ब्लॉग होता, स्पेशल ब्लॉग होता, डॉमिनोजचा ब्लॉग होता. सो कमेंट करून नक्की सांगा आवडला असेल. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Good night and bye.